बरं, विषय आपल्या सर्वांना माहिती आहे. मी सकाळी सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ही बातमी लोकांसमोर आणली की हिंदुस्थान विरुद्ध बांगलादेश ही क्रिकेट सिरीज हो होणार आहे आपल्या देशामध्ये, मला वाटतं एकोणीस तारखेपासून आहे. अनेक लोकांनी मला फोन केलेले आहेत, मेसेज केलेले आहेत. काही भाजपचे पण असे नेते आहेत ज्यांनी मला मेसेज केलेले आहेत, ज्यांना आश्चर्य वाटतंय की नक्की आपल्या देशात काय चाललंय. आणि म्हणून विषय फार सोपा आहे. कुठचीही भूमिका घेण्याच्या आधी आणि या देशात हा खेळ झाला पाहिजे नाही झाला पाहिजे ह्याच्यात मी आता जाणारच नाही, कारण पुढचा प्रश्न आपला तो असेल. मला मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स म्हणजे परराष्ट्र जे मंत्रालय आहे त्यांच्याकडून थोडी माहिती पाहिजे की खरोखर गेल्या दोन महिन्यांमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही झालेत. कारण मला आठवतं जेव्हा बांगलादेशमध्ये कू झाला, तिथून शेख हसीना इथे आल्या देशात आपल्या, तेव्हा त्याच बातमीसोबत अनेक न्यूज चॅनल्सनी असेल, अनेक सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, ऑल आईज ऑन बांगलादेशी हिंदूज असं एक इंस्टाग्रामवर चाललं होतं. तिथे हिंदूंवर केवढे अत्याचार चालू आहेत, मंदिरं तोडली जात आहेत, कुठच्या मूर्त्या तोडल्या जात आहेत, लहान मुलांवर अत्याचार होत आहेत. ह्या सगळ्या बातम्या ज्या आहेत व्हॉट्सॲपच्या मार्फत असेल, सोशल मीडियाच्या मार्फत असेल, ह्या पसरलं पसरल्या जात होत्या. एवढंच काय तर काही काही ठिकाणी दंगली देखील घडवण्याचा प्रयत्न झाला. भाजपचे जे काही चहिते असतील किंवा त्यांचे स्वतःचे जे तथाकथित हिंदुत्ववादी असतील, आपल्या देशातल्या हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. का तर बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतो. तसंच पाच वर्षापूर्वी मला वाटतं C A N R C त्यावेळी देखील बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होतो म्हणून हे सगळं घडवण्यात आलं होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्र सरकार भाजपचं, बी सी सी आय भाजपचं, आणि जी भाजप आणि जी भाजपची सोशल मीडिया इकोसिस्टम होती जी आम्हाला सांगत होती की बांगलादेशमधले हिंदूंवर अत्याचार होतोय, तेच बी सी सी आय भाजपचं किंवा भाजप प्रणित बी सी सी आय आता एकोणीस तारखेपासून मला वाटतं दोन टेस्ट आणि तीन टी ट्वेंटी ह्या बांगलादेशबरोबर खेळणार आहे. म्हणजे नक्की आम्ही समजायचं तरी काय की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा भाजपला हिंदुत्व आठवतं आणि आम्ही हिंदू आठवतो. आम्ही जे हिंदू आहोत आमचा वापर फक्त हे निवडणुकींसाठी केला जातो भाजपकडून, असं समजायचं का? कारण आपण जर ह्या ट्विट्सला रिस्पॉन्स पाहिला आणि जे खरोखर भाजपचे देखील कार्यकर्ते आहेत ते देखील जरा हैराणीत आहेत की नक्की आम्ही बोलायचं तरी काय. आणि मी विचारतो तुम्ही नक्की तुमच्यावर काय मजबुरी आहे की तुम्ही प्रश्न नाही विचारू शकत. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सना खरोखर विचारणं माझं एक कर्तव्य समजतो की गेल्या दोन महिन्यांमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झाले आहेत की नाही आहेत, हे एम ई एने आम्हाला उत्तर द्यावं.
So या दौऱ्याला आदित्यजी तुम
I haven't written any letter to M E A. I have tweeted to them. I have tagged them in the tweet uh, because any which ways I don't expect a response. Uh, generally, when a minister of this B J P government is asked something, they're asked to, uh, asked to, you know, ask for forgiveness, asked to apologize. So if you saw that with Nirmala Sitharaman ji in, uh, the other day in Coimbatore, or yesterday with a journalist with the Home Minister. So there are no answers expected, but at least in this case, where the social media ecosystem of the B J P has propagated this view that Hindus in Bangladesh have faced attacks, I would want to know from the Ministry of External Affairs whether this is true or not. If it is true, if it is true that Hindus in Bangladesh are facing atrocities, attacks, injustice, then why is the B J P government in the union, uh, cabinet allowing the B C C I to play cricket with Bangladesh?
तुमची भूमिका काय आहे?
तुमचं काय मत आहे?
माझी मागणी काही नाही, माझी मागणी बिलकुल नाही.
पाकिस्तान पाकिस्तानप्रमाणे बांगलादेशला बंदी करावी का?
माझी मागणी एवढीच आहे की केंद्र सरकारने याच्यावर स्पष्टता द्यावी.
नाही, ही मागणी झाली, पण तुम्ही तुमची भूमिका अ, ठाम आहात का की त्याला विरोध तुम्ही करणार आहात का पुढे येऊन?
तुम्ही माझं जर ट्विट पाहिलं तर मी स्पष्ट कुठेही विरोध किंवा हे विचारलंच नाही. मी एवढंच विचारतोय की हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही झालेत. कारण जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आपल्याच देशामध्ये तीड निर्माण करण्याचा प्रयत्न होतो, आपल्याच देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. आपल्या सर्वांच्याच फोनवर आलं असेल की बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होतोय. हे जर खरं असेल तर मग आपण क्रिकेट त्यांच्याबरोबर का खेळतोय, आणि नसेल तसं भाजपने सांगावं.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, सवेरे आपने एक ट्वीट किया है, बांग्लादेश क्रिकेट टीम जब यहाँ पे आई है, तो आप क्या ये चाहते हैं कि बांग्लादेश पे भारत कोई क्रिकेट ना खेले?
मैंने जो ट्वीट किया है वो बात स्पष्ट है. मैंने जो मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स है उनसे एक सवाल पूछा है कि सही में बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हुए हैं या नहीं, क्योंकि पिछले दो महीनों में जब से ये कुआ हुआ है बांग्लादेश में, हमने काफ़ी सारे न्यूज़ देखे हैं, काफ़ी सारे चैनल्स पे देखा है, काफ़ी सारे सोशल मीडियम सोशल मीडिया के मीडियम्स पे देखा है कि जो हिंदू है बांग्लादेश में उन पे अत्याचार हो रहे हैं, उन पे अटैक्स होते जा रहे हैं. और अगर ये बात सही है तो फिर बी सी सी आई उनके साथ क्रिकेट क्यों खेल रही है? अगर गलत है तो फिर क्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स हमें स्पष्टता देगा, एक क्लैरिटी देगा कि हिंदुओं पे अत्याचार नहीं हो रहे? और बात यही होती है कि अगर हिंदुओं पे अत्याचार बांग्लादेश में हो रहे हैं और बी सी सी आई उनके साथ क्रिकेट खेलने जा रही है, तो फिर हम हिंदुओं का उपयोग सिर्फ भाजपा चुनाव के दरमियान करती है क्या? ये भी भाजपा ने स्पष्ट करना चाहिए, क्योंकि भाजपा का हिंदुत्व ये चुनावी हिंदुत्व है.
बाळासाहेब ठाकरे असताना देखील या संदर्भात पाकिस्ताननं भारतामध्ये येऊन क्रिकेट खेळू नये असा विषय होता.
शिवसेना
त्या संदर्भात वानखेडेचं स्टेडियम देखील शिवसैनिकांनी उखडून टाकलं होतं. तशाच प्रकारची ठाम भूमिका आता शिवसेना ठाकरे गटात तुम्ही घेणार आहात का?
मला वाटतं आपण पाहिलं असेल त्यावेळी ठामपणे आमची भूमिका ही होती की अतिरेकी हमले जे होतात ते पाकिस्तानमधून होत आहेत आणि आपलं त्यांच्यासोबत क्रिकेट नाही झालं पाहिजे. त्यानंतर युपीएचं सरकार असताना देखील युपीएने देखील क्रिकेट होऊ दिलं नव्हतं. पण आत्ता आपण पाहतोय भाजपकडूनच आम्हाला समजतंय की हिंदूंवर अत्याचार होतात, त्याच्यावर स्पष्टता तर आली पाहिजे. होतात की नाही होतात एक स्पष्ट करा.
आणि होत असतील मग आपण क्रिकेट का खेळतोय? आणि भाजप प्रणित जे स्वतःला तथाकथित हिंदुत्ववादी सरकार समजतात त्यांना हे मान्य आहे का? भाजपच्या नेत्यांना हे मान्य आहे का की काय अशी मजबुरी आहे की आपण कुठेही काही बोलू शकत नाही?
आपकी पार्टी क्या चाहती है?
नाही, तुमची भूमिका काय? तुम्ही जेव्हा प्रकारे आरोप केले की पायघड्या घालतायत ते
माझी भूमिका नाही, माझी माझा माझा पहिला प्रश्न आहे की हिंदूंवर अत्याचार होत आहेत की नाही हे केंद्र सरकारने सांगावं.
नाही, यावर तर सातत्याने भाजपच्या नेत्यांनीही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की हिंदूंवर अत्याचार होत आहेत.
मग बीसीसीआयमध्ये कोण आहेत भाजपचे?
मात्र आम्हाला तोच विचारायचं आहे की जर तुम्ही असा आरोप करता की त्यांनी पायघड्या घालतायत तर त्या पायघड्या तुम्ही उखडणार का?
नाही, पहिलं मला त्यांच्याकडून स्पष्टता येऊ द्या, त्यांच्याकडून प्रेस कॉन्फरन्स होऊ द्या, एक तर होम मिनिस्ट्रीकडून होऊ द्या नाही तर एम ई एकडून होऊ द्या की हिंदूंवर अत्याचार होत आहेत की नाही होत आहेत हे तर स्पष्ट होऊ द्या ना. कारण आपण सगळ्यांनी सोशल मीडियावर पाहिलेलं आहे की होत आहेत असं भाजपच्याच इकोसिस्टममधून आम्हाला समजत होतं. मग आता तरी सांगा की होत आहेत की नाही होत आहेत.
तर जोडून एक प्रश्न विचारतो, कांदिवलीमध्ये काल महिला पोलिसांचा विनयभंग झालेला आहे.
दोन दिवसात हे टेस्ट मॅचेस होतील. आपण बी सी सी I कोण चालवतं, I C C आता कोण चालवतं ह्याच्यावर पण थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा भाजपाला असेल किंवा परराष्ट्र मंत्र्यांना असेल हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की खरोखर बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झालेत की नाही, झाले असतील तर मग आपण बांगलादेशसोबत त्याच बांगलादेशसोबत क्रिकेट का खेळत आहोत, आणि झाले नसतील तर मग हा प्रचार थांबवणार का? झाले असतील किंवा नसतील हे जरी दोन्ही गोष्टी असतील तरी बांगलादेशबरोबर आपण क्रिकेट खेळू शकतोय, पण आपल्याच देशामध्ये भाजपा आपल्या दोन धर्मांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. हे भाजपचं निवडणुकीपूर्वीचं आणि निवडणुकीपुरतं हिंदू हिंदुत्व आहे ते स्पष्ट झालं.
खेळामध्ये राजकारण आण- आणू नका असं अनेक अनेक वारंवार सांगितलं जातं आणि आता तुम्ही पुन्हा एकदा.
भाजपचे लोक जे बसलेत खेळामध्ये ते कोण आहेत मग? ते राजकारणाबाहेरचे आहेत. धन्यवाद.